काय करतंय का असा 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 त्याची कळशी घ्या आणि ती जायचं मिरच्या काय पाणी येते, झाडा मरतात आणि नुसते आपले ह्या करता.
होय मारतोय मी, बरोबर घालतलय.
काय काढतले बरोबर का?
किरकिर नको आज संध्याकाळी. आता आता निघतो उठले मी.
पाणी भर त्या ड्रमातलं जा.
निघतो उठले, निघतो उठले. किरकिर नको सकाळी संध्याकाळी नुसतं किरकिर नको. कंटाळ येलो माका, कान माझे फुटले.
त्या ड्रम ड्रमातलं पाणी भर जा आणि त्यांना घालतो तेव्हा लिंबू जा झाडा होती मरत.
कोणा मी ना माझा आता मी इम्पॉर्टंट काम करतोय.
कोणता नको आणि तुम्ही कोणता ना हे बघ मरत त्यांना पाणी घालवाय जा. ते आता उठ नाही ना अजून, उठ नाही ना कधी उठतले ते बॅगा झाडाची मेली मरे ती.
उठतोय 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 उठतोय.
उपयोग नाही तुका प्रत्येक फावटी तुझ्या बहिणी म्हणजे काय फोडल्या इतक्या
खत्म.
काय करता काय तो काय केले रे त्या काय आता केले गावात कसलो
हा खय खय काय तू खय काय दोषी पाणी घालतय तर काय कोणतरी बेलता झाड तोडता कोणतरी.
असं काय माका उठ बघू नी तुझ्या काय फसायचे ती माका
होय ना
खत्म.
मागीर हेंका कामा सांगली काय धड करणार नाही आलो रे.
काय नाही.
ह्या ह्या काय ह्याका ह्याका काय म्हणतो भेंडाऱ्या ह्या काय पेटलं ह्या काय काय ह्या आधी फोडला तुका सांगतले होते फोट लावना
त्याचा आता आधीच फुटला मा मी नाही मी नाही मी नाही मी फोडून नाही
या वाजवून दिन बहिणाऱ्या सत्यानाश केले पाणी पण घाला नको तिरा त्याच्यात हो कुठं नाही जात.
फोडलं. आणखी फुटलो.